हाय फॅमिली, आज मी घेऊन आली आहे गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड, आजी आणि आईची रेसिपी. त्यासाठी मी एक भांडं घेतलंय, त्याच्यावर चाळण ठेवली आहे आणि त्याच्यावर आपण ठेवलाय सुती कपडा. त्यानंतर इथे मातीच्या भांड्यात मी दही जमा करून घेतलेलं आहे. बघा, जमवलेलं आहे, म्हणजे दही तयार करून घेतलेलं आहे. बघा, एकही थेंब पाण्याचा त्यात तयार झालेला नाही, एवढं घट्ट दही आपलं तयार झालेलं आहे. याची लिंक मी खालती डिस्क्रिप्शन मध्ये देईलच, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता घट्ट दही कसं बनवायचं घरच्या घरी, किंवा तुम्ही विकत आणूनही करू शकता. पण विकत आणलेलं दही थोडंसं आंबट असतं कधी, पण घरच्या घरी बनवलेलं कधीही दही फ्रेश असतं, म्हणून आपण घरी बनवणार आहोत श्रीखंडासाठी. त्यानंतर इथे आता आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी लागतो तो चक्का आता आपण बनवून घेणार आहोत. आता हे मी कापड पूर्ण बांधून घेतले बघा, आणि त्याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय पूर्ण, तेव्हा हा दह्याचा चक्का तयार होईल. त्यासाठी इथे मी घट्ट बांधलंय, त्याच्यावर आपण आता वजन ठेवणार आहोत. तुमच्या जे काय वजन असेल ते ठेवायचंय आणि हे वजन मी फक्त 1 तासासाठी ठेवणार आहे. त्यानंतर हे वजन काढून आपण हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून याचं पूर्ण पाणी आहे ते निघून जाईल. बघा, आता फ्रीजमधून मी काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी यामधून दह्यामधून निघून गेलेलं आहे आणि आपल्याला जो श्रीखंडासाठी लागणारा चक्का आहे तो तयार झालेला आहे. त्याला आता आपण या भांड्यात काढून घेऊ आणि श्रीखंड बनवण्यासाठी रेडी करू. तर आता हा पूर्ण चक्का मी बघा एका चाळणीत घेतलाय. चाळणीत का घेतलाय तर समजा याच्यात कुठे गाठी असेल किंवा काय असेल तर त्या मोडल्या जातील आणि स्मूथ आपलं असं जे श्रीखंड बनवण्यासाठी लागणार आहे चक्का तो तयार होईल. हे बघा, स्मूथ असा आपला तयार झालेला आहे, जास्त आपल्याला फेटायची गरज नाही. आपला हा रेडी झालेला आहे. आता हे चाळणीला लागलेलं आहे, आपण काढून घेतलेला आहे. आता आपला रेडी झालेला आहे. आता मी हे थोडंसं काढून घेणार आहे. हा आपला अर्धा किलो तयार झालेला आहे चक्का, त्याच्यातला मी थोडासा काढणार आहे, म्हणजे पाव किलो काढणार आहे, पाव किलो ठेवणार आहे. हे बघा, पाव किलो मी काढून घेतलाय, पाव किलो ठेवलाय. त्यानंतर इथे पिठी साखर घालणार आहे मी 6 चमचे. आता तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, वेलची आणि जायफळ पावडर थोडीशी. आणि हे आपलं केसरचं दूध आहे, कोमट दुधात आपण केसर टाकलं थोडंसं, हे बघा. आणि हे व्यवस्थित आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे फेटून घ्यायचंय. बघा, व्यवस्थित फेटून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत पिस्ता.
पिस्ता पण मी गरम पाण्यात, कोमट पाण्यात भिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित कलर येईल आणि ते सॉफ्ट बनतील. हे बघा, आता हे व्यवस्थित आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. घरच्या घरी एकदम साधी सोपी पद्धत आहे, काही मेहनत घ्यावी लागत नाही. आणि हे केसर पिस्ता आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्ही घरच्या घरी करू शकता. नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आणि या गुढीपाडव्याला हे श्रीखंड नक्की बनवून खा. श्रीखंड पुरीचा बेत नक्की करा आणि आपल्या परिवाराला द्या. Bye bye family.